भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील तिसरा एक दिवसीय सामना सिडनीच्या मैदानावर रंगला. भारत तो सामना 9 विकेट्सने एकतर्फी जिंकतो. रोहित कोहली जोरदार पार्टनरशिप करतात आणि चाहत्यांना Ro-Ko Comeback शो पाहायला मिळतो. एकीकडे चाहत्यांचा जल्लोष सुरू असतो, तर दुसरीकडे अशी घटना घडते ज्यानं सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य थांबतं. ती घटना म्हणजे श्रेयस अय्यरचा कॅच आणि त्यानंतरचा धक्कादायक प्रसंग, जो पाहून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. सध्या सोशल मीडियावर त्यानं घेतलेल्या कॅचचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यात श्रेयसने असा कॅच घेतला की तो पाहून सगळेच चक्क झालेत. पण या कॅच नंतर तो अचानक रडायला लागतो आणि त्यामुळे त्याला मैदान सोडावं लागतं. चला तर नेमकं प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आणि BCCIने त्याच्या इंजुरीबद्दल काय म्हटलं हेही बघूयात. तर झालं असं की ऑस्ट्रेलियाचा ॲलेक्स कॅरी हर्षित राणाच्या चेंडूवर मोठा फटका मारण्याचा प्रयत्न करतो, पण चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर न जाता जातो हवेत उंच. त्यावेळी बॅकवर्ड पॉइंटच्या मागून धावत येतो श्रेयस अय्यर. हवेत उडतो, मागे झेप घेतो आणि शानदार कॅच पकडतो. खरं तर मागे धावून असं कॅच घेणं हे खूप अवघड असतं, पण अय्यर आपली नजर इथे तिथे न ठेवता फक्त त्या हवेतून खाली येणाऱ्या बॉलवर ठेवत तो कॅच पूर्ण करतो आणि हाच कॅच घेताना तो जोरदार खाली पडतो, ज्यामुळे त्याच्या पोटाला दुखापत होते आणि त्याला तीव्र वेदनाही जाणवू लागतात. अय्यर मैदानावरच त्या वेदनेने तडफडताना दिसतो. मग मैदानावरील फिजिओ लगेच धावत येतात आणि अय्यरची तपासणी करतात. मात्र वेदना वाढल्याने त्याला मैदानाबाहेर न्यावे लागले. या कॅचमुळे ऑस्ट्रेलियाला चौथा धक्का बसला खरं, पण अय्यरची दुखापत भारतीय संघासाठी चिंतेचा विषय बनली. यातच आता BCCIने ऑफिशियल रिपोर्ट जारी करत सांगितले आहे की अय्यरला झालेल्या इंजरीची तपासणी करण्यासाठी रुग्णालयात नेण्यात आले आहे. प्राथमिक तपासणीनुसार ही दुखापत धक्कादायक होती आणि यामुळे अय्यरला किमान 3 आठवडे संघाबाहेर राहावं लागणार आहे आणि पुढच्या तपासणीनुसार तो संघात परत येईल का नाही हे ठरवले जाईल. या दुखापतीमुळे अय्यरच्या चाहत्यांमध्ये चिंता निर्माण झाली. हे झालं चाहत्यांच्या बाजूने, पण अय्यरचं संघात नसणं ही बाब भारतीय संघासाठी मोठा धक्का देणारी आहे. धक्का देणारी असं बोलण्याचं कारण म्हणजे पुढच्या महिन्यात भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात एक दिवसीय मालिका होणार आहे. त्याआधी भारत ऑस्ट्रेलिया संघाविरुद्ध 5 सामन्यांच्या T20 मालिकेसाठी तयारी करणार आहे, जी 29 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. यामुळे अय्यरच्या अनुपस्थितीत संघातील खेळाडूंवर अधिक जबाबदारी येणार असून युवा खेळाडूंना संधी मिळणार आहे.
अय्यरच्या सध्याच्या ऑस्ट्रेलिया मालिकेतील कामगिरीवर नजर टाकली तर त्यानं पहिल्या 2 एकदिवसीय सामन्यात 11 आणि 61 धावा केल्या होत्या. 73वा एकदिवसीय सामना खेळल्यानंतर अय्यरचे 3000 धावा पूर्ण होऊ शकतात, कारण त्यापासून तो फक्त 83 धावांनी दूर आहे. त्यामुळे पुढील सामन्यांमध्ये जर तो खेळू शकला नाही तर त्याची पर्सनल परफॉर्मन्स तर अफेक्ट होईलच, पण त्याची अनुपस्थिती संघासाठीही चिंतेचा विषय ठरू शकते. तुम्हाला काय वाटतं, श्रेयस पुढील सामन्यांमध्ये खेळू शकेल का आणि त्याच्या अनुपस्थितीत Team India ची T20 team कशी असेल? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.